Welcome to the new vlog friends. तर सकाळची वेळ, पूजाला ऑफिसला निघायचं आहे, तिला टिफिनसाठी अंडे पाहिजे होते, तर जस्ट अर्धा डझन अंडे घेऊन चाललो. अंडे सुखरूप पोचले आहेत घरी. पूजाने बनवून ठेवला आहे ब्लॅक टी. आता थोड्या वेळातच आपण नाश्ता करून घेऊ. सध्या पूजा तिच्या ऑफिसच्या कपड्यांची तयारी करते. त्या वेळातच आपण करणार आहोत कालच्या व्लॉगची एडिटिंग. तर पटपट एडिटिंग करून घेतो फ्रेंड्स. पूजा तिच्या तयारीत राहील ऑफिसला निघण्याच्या, तिच्यासोबत नाश्ता पण मी करेल, त्यासोबतच हे करेल. जोपर्यंत Bhaavya झोपली आहे तोपर्यंत कंटिन्युअस वेळ आपल्याला व्लॉग एडिट करायला. एकदा Bhaavya उठली की त्यानंतरला तो वेळ पार्शली डिवाइड होऊन जाईल. आजचा ऑफिसचा गेटअप, पोपटी कलरचा टॉप, ब्लॅक कलरची लेगिन्स आणि आतमध्ये पूजा. हे कधी ऑर्डर केलं आहे नवीन?
कधीच.
बस पोट थोडंसं बाहेर आलं आहे.
तर ते काय करणार, जाऊ नाही शकत.
माझ्यासोबत सकाळी वॉकला.
तर झोप नाही होत आणि सकाळी उठून
तर आपल्या किचनमधून लाईव्ह अपडेट भेटतोय. पूजाने टाकून दिले तिचं ऑमलेट, बघून तर मलाच खायला मन करत आहे. पूजा तिची बाकीची तयारी करतो ऑफिसची आणि ऑमलेटचं परतायची जिम्मेदारी त्यांनी मला दिली आहे. झालं ऑमलेट परतून. सोबतच बघा ना फ्रेंड्स, पूजा ह्याच्यासोबतच चपात्या पण बनवून ठेवते डब्बा भरून, म्हणजे दहा बारा पंधरा चपात्या बनवून ठेवते सकाळच्या, ज्या मला दुपारी पण खायला होतं, संध्याकाळी पण. रात्रीसाठी परत पूजा येऊन मग नवीन काहीतरी जेवण बनवते. ते मला हेच तिच्या हातचं आहे ना थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे तिची मेहनत आहे ना ती कमी करायची आहे. म्हणूनच जमलं तर मी सकाळी उठून काहीतरी छानपैकी नाश्ता बनवायला शिकणार आहे.
चहा गरम करायला ठेवायचा ना.
मम्मा आणि बेटाचा गुड मॉर्निंग मुवमेंट चालू आहे. कसं लव झाला ना प्रॉपर तयार. गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. फ्रेंड्स, असं ना ल- बऱ्याच लोकांचं बघितलं मी, खारी खाण्याची पद्धत बघण्याची, खारी चहामध्ये ठेवून देतात. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी असं नाही, मी आता खारी घेतली, चहामध्ये डिप केली, लगेच काढली आणि लगेच खाल्ली.
Bhaavya, आज कुठे जाणार आहेस?
माझ्याकडे बघते रे.
दोघं नुसतं फिरा, इतका आळस आला तुला.
टिफिन रेडी आहे पूजाचा, निघायला पूजा रेडी आहे. ॲज युजल त्यांनी पोळीचा वन फोर्थ म्हणजे छोटासा हिस्सा माझ्यासाठी ठेवून दिला आहे. चला मेकअप हे काय बोलायचं असं बोल, येते बोल.
येते.
हां.
कमेंट वाचलीस वाटतं.
हो, बऱ्यापैकी गोष्टी शिकायला भेटतात फ्रेंड्स कमेंट्स थ्रू, तर प्लीज चांगले चांगले कमेंट्स करत राहा.
बाय बाय कर कर दे
काय ते काय दिलं रे?
गच लॉलीपॉप. बाय बाय.
ते ती खाणार नाहीये, मी नाही देणार आहे.
बरोबर असं आहे का? Bye bye.
Bye bye bye. ते तुमच्यासाठी नाहीये. मी हिला Bhaavyaला फ्रेंड्स कधी दुसरा काही स्नॅक्स खाऊ दिला तर दिलं, बट हे लॉलीपॉप ह्या सगळ्या गोष्टी नाही खाऊ देत मी तिला अजिबात. इथं आपलं बनतंय बघ, इथं जेवण बनतंय आपलं.
गेली बेटा, मामा गेली. हे काय दिसलं पडदा. साडी नकोच असेल तर मग ठेवून द्यायची ना बाहेर. असं काहीतरी साडीसोबत वागायचं की साडी स्वतःहून घर सोडून निघून गेली पाहिजे रुसून. थोडा अजून ढील दिली की मग पूर्ण जमिनीला टेकेल आणि मग पा पाय फुटतील साडीला आणि ती चालत जाईल अशी. आणि पाठी ते गेटच्या इथे गेलो बाय बाय पण करेल त्यांना वरती बघून. कसं झोपलं बघा स्कूटीवरती बसून त्या सीटवरती त्यांनी तोंड ठेवून इतकं कम्फर्टेबली झोपायचा प्रयत्न बघा किती
देवी जराच आहे.
सर.
हा बाथरूम
हे फ्रेंड्स, जे लास्ट टाइम आपलं बाकी राहून गेलो होतं, जे ड्रिल म्हणजे ते जे खड्डा केला होता बाथरूममधून आणि टॉयलेटमधून दोघांमधून पण जो पाईप यायचा, तर आता ते बाहेरून फुल केलं गेलं आहे.
केलंय,
आता आतल्या बाजूनी ते पुन्हा म्हणजे आतल्या बाजूनी पण पॅक करून देतात आहे.
भरायचं आहे. कलरवाले इकडं कलर मारणार, कलर कलरवाले आहेत ना.
अच्छा, कलर पण मारणार आहे. अच्छा अच्छा अच्छा. दिसला का रिमोटचा कवर? फ्रेंड्स, भाव्यानी आत्ताच जसं रिमोटचा कवर बाहेर फेकून टाकलाय. लकीली हा जुना रिमोट होता, नवीन नव्हता. हा भाव्या, पूजा ओरड दिला. अरे बेटा ओरडू तरी दे. सॉरी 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 सॉरी, पाहायला लागला. एक सेकंड, जस्ट काहीतरी पार्सल आलंय, माहीत नाही कशाबद्दल आहे, कारण की काय ऑर्डर तर केल्यासारखं वाटतंय ना. ऑर्डर केलं तर पूजाकडून कन्फर्म करावं लागेल. पूजा आणि फ्रेंड्स खाली आणि भाव्यानी त्या रिमोटच्या कवर सोबतच दोन्ही पण गोष्टी आपण टाकून देणार आहे पूजाकडे. अरे झाडूमध्ये तेवढा प्रेशर नाही रे. हा परत फेकणार आहे खाली तू काय? आवाज येतोय बा. चप्पल सरपटायचा आवाज म्हणजेच पूजाताईंचा सवास. वेळ झाली आहे संध्याकाळची.
अरे मी तुला सांगत होती ही काठी घे करून टाकलायला, हे वाला प्लास्टिक.
कोणती काठी? आ कधी बोललीस रे तू? तर झाडून बोलली.
आव कधीपासून बोलत होती हर्ष हर्ष करून.
अरे कोणाला
यार
झाले संध्याकाळचे साडेसात फ्रेंड्स आणि आपण आता नाश्ता करायला बसलोय. तर पूजा ऑफिसवरून आल्या आल्या लागली आहे कामाला, जेवण बनवायचा. काय बनवणार पूजा?
वाटप काढते यार, ही बघ ना कसली परेशान करते.
बुगी नको ना बेटा, दोन मिनिटं बस ना जरा शांत. या इकडं, या या.
काय अरे वाटप काढते, अजून काय फिक्स नाही केलंय काय बनवायचं.
<laughs>
चहा सांडेल.
ते हे नाही ना आपल्याकडं, ते ते पिठाचं नाही का चौकोन चौकोन बनलेलं असतं छोटं छोटं वडी टाईप असतं ना, तू एकदा बनवलेलं ब्राऊन कलरमध्ये कालवण बनतं किंवा रेड कलरमध्ये त्याचं
काय सांडगी?
कदाचित. हो, छोटं छोटं नाही का चकलीच्या आकारासारखंच असतं थोडंसं छोटं.
सांडगे असं काय झालं अचानक त्यांची कशी आठवण आली?
हां असंच छान बनवलेलंस ना तू ते. हे बघ, ही घंटी भाव्याला खेळायला दिलेली, बघ कशी टाकली. झालं, दिसलं की परत खेळायला लागते. ही शपथ तुझा बघितलं बेटा, परत कर.
कसं गेलं तू, कसं गेलं? ओ
आता नाही करणार ती पूजा, काय पण बोलतो. आता ती लाडा, एकदा लाडा झाल्यावरती नाही करत. भुर्जी तर नाही बनवत आहे,
भुर्जीला असा कांदा कापतात?
भुर्जी तर नाही बनवत आहे,
भुर्जी कशाला असा भुर्जीला कांदा आणि खोबरं टाक
भुर्जी नाही बनवत आहेस हा की नाही?
नाही.
बस खतम, टॉपिक तिथंच खतम.
म्हणजे तुला भुर्जी खायची आहे?
नाही, मी प्रश्न विचारला त्यावरती उलटून प्रश्न विचारते.
अरे मी तेच म्हणते, भुर्जीला असा कांदा कापतो का?
इथे बघ, नाही कापत, पण भुर्जी नाही बनवणार, विषय तिथे संपला असता, उगाच वाढवायचा.
कोण आहे?
दुपारी जे आपल्याला पार्सल आलं होतं फ्रेंड्स, तर हे ॲक्च्युली इंस्टाग्रामवरती कोलॅबसाठी आलेलं आहे. मला वाटलं हिने ऑर्डर केलं की काय, पण ह्याच्यामध्ये साडीच दिसते. काय असणार आहे? साडीच आहे ना?
हम्म
तुला कलर विलर माहिती आहे काय येणार आहे?
दिसला मला आता. मला ही साडी प्रतिभा कलेक्शन यांच्याकडून आली आहे. साडी वर्ल्ड करून असं त्यांचं इन्स्टाचं आहे आणि छान असे त्यांनी मला ही साडी पाठवले. असा कलर माझ्याकडे आहे पण नाही आणि माझ्यावर हा कलर खूप छान वाट पण वाटेल आणि म्हणजे हा कलर नाहीये माझ्याकडे, ऑरेंज आणि त्याचं जे काय बोलतात ते कॉम्बिनेशन जे आहे ते वाला नाहीये, पण खूप छान साडी आहे.
व्हाईट ब्लाऊज. <laughs> अरे वा मम्मा काय बोलते?
त्यांच्या पेजवर खूप खूप छान छान अशा साड्या आहेत, मला पण खूप आवडल्या.
त्याचं ब्लाऊज ते बनवायला टाकायला जायचं असेल आता.
हर्ष मग बोलणार साड्या कधी घालतेस तू, साड्यांचं ब्लाऊज शिवायला देतेस विथ ब्लाऊज, म्हणजे आतमध्ये ब्लाऊज आहे त्याच्या, पीस आहे.
कुठे आहे ब्लाऊज? अच्छा नाही, मला आता एवढं तरी समजलं हिच्यासोबत राहून राहून की साडीलाच चिपकून असतो एक कपडा, म्हणजे साडीचाच पार्ट असतो एक कपडा ज्याचा ब्लाऊज बनवला जातो.
हा हा ब्लाऊज आहे बेटा, तुला पण घालायचं.
तिला दे.
हा हा
हम्म. पर्यंत येशील आता.
अरे दहा पंधरा मिनिटात येते. अय्यो पाणी येईल आता, मला जावं लागेल.
जा जा जा, ये जा लवकर, हिला सांभाळून घेऊन जा बाय. पूजा ऍक्च्युली चालली भाव्याला घेऊन, ते जे पूजानी पाठी भाव्याचे काही कपडे होते
आता पण अल्टर करायला घेऊन जाते.
अच्छा अल्टर करायला, आपल्याच कॉलनीत राहतात. हा अच्छा, bye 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 बतू बाय. तुझ्यासाठी नाही बतू. पेप्सी मी ऍक्च्युली पित होतो फ्रेंड्स, तर मी ती तशीच ठेवली, तर भाव्या आता ती मागायला लागली आणि तिची मम्मा काय देणार नाही तिला, आणि मी पण नाही देऊ देणार. चपात्या. त्यासोबतच मी पण पूजाला थोडीशी किचनमध्ये हेल्प करतोय, हे कांदा परतायला.
आणि चालतंय का पूजा ते खाल्लेलं?
खाऊ दे.
खोबरं खाते ती हे भाजलेलं. काय चाललंय दोघींचं?
अरे ती बघ ना,
कुठे घेऊन चालली तिला? बाहेर जायचं वाटतं. चप्पल बघ तरी कुठे घेऊन चालली बघ तरी. ती फळी काढायला बोलते रे पूजा. जाऊ पला, बाय बाय. ते चप्पल सरळ करते रे बुग्गी. काय बोलायचं हिला. हा पण आमच्या दोघांचं पण आता जस्ट ही पण काय बोलली पूजा?
बिर्याणी खायचं मन झालं.
खाजवतो किती हाताला,
काय करणार, मला ते इचिंग होतं, मला त्रास आहे त्या गोष्टीचा.
ॲलर्जी काय वाटतं काहीतरी.
बिर्याणी खायचं मन झालंय.
मला पण आहे ना दोन तीन दिवस झाले बिर्याणी खायचं. आणि आता संध्याकाळी पूजा मी कांदा परतत होतो ना तेव्हा मला ना लय मन केलं बिर्याणी खायचं, पण म्हटलं आता चली जेवण बनवते म्हणून काय बोलू आता, राहू दे. काय बनवलं अजून
जेवण नाही बनवलंय मी, फक्त भात लावलाय आणि फक्त फोडणीला घालायचं बाकी.
बाकीच आहे ना.
हा,
उद्या जाऊया बाहेर संध्याकाळी,
उद्या गुरुवार आहे.
शुक्रवारी जाऊ, सॅटर्डेला. जायचं का आता खायला?
नको.
जायचं तर बोल, ऑर्डर करू. असं तू मनातलं एकदा बोलली ना मग हे नाही वाटत रे, मग कम्प्लीट करावं असं वाटत. तर हे स्विगी इन्स्टामार्टवरून पूजाने काहीतरी ऑर्डर केलं. स्विगीवरूनच आहे ना?
यार हर्ष, मी कोथिंबीर विसरली यार.
ए तू करा आता परत ऑर्डर कर, मला नको सांगू. ती मला कोथिंबीर आणायला बाहेर पाठवणार होती, मी म्हटलं नको ऑर्डर कर. सगळं ऑर्डर केलं, कोथिंबीर नाही ऑर्डर केली. करा परत दुसरं काहीतरी ॲड करून मागवा. हे गार्बेज बॅग त्या ब्लॅक कलरच्या घ्यायच्या होत्या ना दुसऱ्या,
कोणत्या दुसऱ्या घेऊ?
नॉर्मली रोड साईडला भेटतात त्या.
हा
चार पाच दिवसांसाठी एकसाथ होईल तुला. <laughs> वा पूजा छान ऑर्डर केलंय.
काय ग
<laughs>
डब्बा
बेटा त्यातलं संपलं सगळं चॉकलेट यार.
Buy one get one free होतं, त्यांनी एकच दिलं हर्ष.
अरे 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 कस्टमर केअरला कॉल करा, कस्टमर केअरला कॉल करा लवकर. बाय वन गेट वनचा ऑफर तर आहे, बट कशावरती आहे? आयटम्स मिसिंगवरती क्लिक करा. हो त्याच्यावरती ऑफर दाखव. इंटू वन आहे पूजा ते,
पण इथे दिलंय ना buy one get one free. Only one item eligible for refund of R twenty five.
Only one. दाखव ते मग घ्यायचं रिफंड.
पंचवीस रुपयाला आहे. हा नाही घ्यायचंय,
पण ते पंचवीस रुपये कुठे भेटतील माहिती आहे ना? त्यांच्या वॉलेटमध्ये येतील ते कदाचित.
नाही रिटर्न येतात आपल्या अकाउंटमध्ये.
पक्का?
हा
मग
राहू दे, रिफंड नकोय मला पण.
पायावर मुतलीस Bhaavya, गरम गरम लागलाय मला.
<laughs> तिला डायपर नव्हतं घातलं ना. करायची जागा आहे का ती जर तुलाच माहिती बाबा, Bhaavyaला विचार. आता काहीची नाही भेटत आहे फ्रेंड. आता काय ना काय आता कर, इन्स्टामार्टवाल्यांना कर कंप्लेंट कर.
Bhaavyaने मगाशी घेतली होती.
आता इन्स्टामार्टवर टेक्स्ट कर, बोल काहीची नाही भेटत आहे घरात, रिफंड करा.
हा
कांदे घ्यायचेत का आपल्याला? मी तर जो दुपारी येतो तो माणूस ओरडत त्याच्याकडून घेऊ का?
अजिबात चांगलं भेटत नाही, सगळे आतमधून किडलेले असतात.
अशावरून मिळून बनवलं तर मी खाणार नाही Pujaa, सिरियसली.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी एक बॉईल टाकते त्याच्यात.
पण ते कालवणात अंड लागलेला असेल ना यार, नको ना Pujaa, नॉर्मल बॉईल अंड्याचं बनवतं.
अरे पण मला तसं खायचंय ना हर्ष, मी कधीतरी असं, पण मी अंडा करी खाते का? तुझ्यासाठीच फक्त बनवते. जाऊ दे, बनवते तुझ्यासाठी.
कालवणात अंड फोडून Pujaa कसं लागणार आहे ते? तू खाल्लंय त्याच्या अगोदर कधी?
खाल्लंय. ते सारे डबे जमा करून ठेवले होते, एक नाही जागेवर आता.
शोधा काहीच नाही भेटत.
तू Bhaavyaला खेळायला दिले होतस का?
कसला काय ब्ल्यू कलरचा?
याच दुसरा वाला कुठे?
नाही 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 काल ब्ल्यू कलरचा ब्ल्यू कलरचा मी नेला होता काल.
हा ब्लू कलरचा एक कुठे डबा कुठे पण तो?
तो वाला काल असंच बॅगमध्ये स्नॅक्स नेले होते थोडेफार. अच्छा मग तू हेच वाटप कालवणात टाकत राहणार आहे. तुम्हाला एकदा बोलली असते ना जाऊन घेऊन ये करून, मी जाऊन आणलं असतं चिकन, त्यात काय साफ पण करून ठेवलं असतं.
साफ पण करायला तुलाच चांगलं.
मी पण आता बनवणार आहे लवकरच चिकनचं कालवण. एकदा बनवलं होतं, मस्त तिखट झालं होतं एकदम, ठसका लागत होता पहिल्याच घासात प्रत्येकाला खाऊन, पण टेस्टी झालं होतं, आहे की नाही? ती जो पाहिजे होती ना चिकनमध्ये ती उतरली होती त्याच्यात. बघेल मी लवकरच बनवेल ते. फक Pujaa काय आला
चटका लागला यार
कसला?
मला एक कुकरचा.
अबे पागल, कुकरचा चटका. मला वाटलं तू गिझर चालू ठेवले त्यातून गरम पाणी इथं आले की काय. गरम गरम कुकर उतरून ठेवला खाली आणि त्याला त्यांनी अंगठा पाय मारला आणि त्याचा चटका.
कोण आहे? ए ती कॅडबरी पण टाकली.
आपण ऍक्च्युली एक रील बनवत होतो, म्हणजे ह्याची नको रे Pujaa, तेल नको टाकू रे सिरियसली. त्याच्यामध्ये ऍक्च्युली Pujaa माझा मसाज करत करत काहीतरी बोलणार आहे केसांचा, तर त्यात Bhaavya तिच्या मांडीवरती बसून असणार आहे.
हा टाकलं तू जाय बाय बा, असं करायचं.
रील रेकॉर्ड करण्याच्या ह्याच्यामध्ये होतो. Bhaavya रडायला लागली आणि Pujaa Bhaavyaने काय केलं,
हा तेलाची बॉटल आणली,
हा आम्हाला वाटलं ही का रडते का रडते, कुठेतरी जायचं दाखवते सारखा हात. Poojaने तिला उतरवलं मांडीवरून. तर Pujaa पुढचं काय
तेलाची बॉटल आणली जाऊन.
सगळं लक्षात आहे बाई.
हा
तिसरा तिसरा चालू आहे अजून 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 नाईन्टी सेवन बाकी आहेत असं प्री म्हणजे रिटर्न रिटर्न रेकॉर्ड करायचं.
नाही राहत माझ्या लक्षात सिरियस.
ए, ए, ए.
अरे झाकण आहे ना.
एकच रील बनवायचे फ्रेंड्स, पण हे भाव्याचं वेगळंच मध्ये चालू आहे.
आपण आहे ना.
बॉटल उघडूनच पाहिजे आणि तिला सारखं डोक्यात तेल टाकायचं आहे. फ्रेंड्स, साडे दहा वाजलेत आणि पूजा अजूनही त्याच कपड्यावरती जे तिने सकाळी साडे नऊ दहा वाजता घातलेले जाताना. तर हे पण एक रिजन आहे फ्रेंड्स की पूजा घरी आल्यानंतर तिला कपडे बदलायचे असतात, बट आपल्याला रील काढायचे असते म्हणून कपडे पूजा चेंज करत नाही, त्याच कपड्यांवर राहते, म्हणून ती अजून थोडी जरा जास्त चिडचिड होते. बाकी पूजाचं तुम्हाला तोंडी पूजा वाटलं असेल की चिडचिड करते, बट मनात तिच्या काही नसतं. फायनली ती रील बनवून झाली आहे फ्रेंड्स.
ओ गराणी,
पार्ट पार्ट मध्ये केले, आता त्याला व्यवस्थित एडिट करून एका ह्याच्यामध्ये आपण त्याला फिट करू.
तुला आंबा देव कापून, आंबा देव.
फ्रेंड्स, भाव्या थोडीशी आपली थोडीशी चिडचिड करते. भाव्या व्लॉगिंग करायचे बेटा, तुला हे घे, नको आज व्लॉगिंग नाही करायची. काय ते डू कपडे डू पाहिजे, जग पाहिजे, स्टीलचे भांडे पाहिजे, फ्रीज पाहिजे, डबे पाहिजे प्लास्टिकचे, बस काही ना काहीतरी पाहिजे हातात, काही ना काहीतरी पाहिजेलच आहे हातात, शांत बसायचं नाही. फ्रेंड्स, पूजा ना ॲक्च्युली मध्ये जशी आहे तशीच ती व्लॉगमध्ये, मी पण जसं आहे तसंच व्लॉगमध्ये, भाव्या पण जशी तशीच व्लॉगमध्ये. ऑफकोर्स तुमचे कमेंट्स येतात ते चांगलेच फीडबॅक आहे, बट फ्रेंड्स म्हणजे जे रिअल आहे ते तुमच्यासोबत आपण शेअर करतोय. जर व्लॉगसाठी मी पूजाला बोलायला लागलो की पूजा स्माईल करून व्लॉग समोर येत जा, हे येत जा, मग ते रिअल नसेल ना फ्रेंड्स. तर आपण रिअल मुमेंट जे आपल्या घरात होतात तेच मी आपल्यासोबत शेअर करतो फ्रेंड्स. कारण की व्लॉगिंग माझ्यासाठी तरी हे आहे की आमचं दिवस दिनचर्या आपल्या दिव दिवसभरात काय होतं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करतोय. ॲज अ एक एक फॅमिली आपल्यात अशी पण आहे जी असं सगळं ते करतात, असं सगळं यांच्यासोबत होतात गोष्टी, तर हे आपण रिअल लाईफ तुमच्यासोबत शेअर करतो ब्लॉग्स फ्रेंड. तर पूजा आहे तसंच तिचा बिहेवियर आहे, एक थोडीशी गरम मिसाजची बायको, तर तिला थोडंसं समजून घेणारा राम नवरा जो तिच्या पुढं फक्त गप्पा असतो, कधी कधी जास्त भडकतो तिच्यापेक्षा पण. आणि एक त्यांची सिंचन सारखी छोटी मोठी छोटीशी एकदम मस्तीखोर मुलगी. तर या तिघांचं कॉम्बिनेशन व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर होत असतं फ्रेंड. हे बघा, I hope so तुम्हाला ते आवडत असेल. न्यूक्लिअर फॅमिली ज्यांनी लव्ह मॅरेज केलंय, हम्म, हम्म.
माझा स्वभाव स्वभाव ना हर्ष थोडा चिडचिड आहे.
तो ॲक्च्युली अगोदर असा नव्हता फ्रेंड्स. प्रेग्नन्सी नंतर पासून आहे ना, तुम्ही जर प्रिव्हियस व्लॉग बघितले ना आपले, तर पूजा ना चिल्ड राहायची, हसी मजाक करायची, थोडंफार रागवायची जिथे म्हणजे नको तिथे, पण प्रेग्नन्सी नंतर पासून थोडंफार तिच्यामध्ये हे चेंजेस आलेत. ते बघायला ऑफकोर्स आपल्याला वाटत असेल की असं असं आहे, डॉमिनेटिंग आहे वगैरे वगैरे, सगळं परफेक्ट आहे, तुमच्याकडून पण कमेंट्स येतात तिथे, and of course you are right, but on real ground basis मी तुम्हाला शेअर करतोय फ्रेंड्स की मला सिरियसली जास्त नाही ताण पडत. म्हणजे एक असतं ना की बायको रागात बोलतेय तर मला दुःख होतंय, एक असतं बायको रागात बोलतेय तर मला राग येतोय, आणि एक असतं बायको रागात बोलतेय तर मला काही फरकच नाही पडत आहे. माझं त्यातलं आहे, पूजा आहे माझ्या लाईफमध्ये तर माझ्या लाईफमध्ये कोणीतरी आहे. If Pooja is not there with me, I don't have anyone. माझ्यासोबत कोणच नाही आहे लाईफमध्ये. That's it, she is my only family and no matter how she behaves,
एक काय बनव, बॉइल्ड एग बनव का?
जितकं पण मी चांगलं बोललो ना बॅक सगळं फॉरवर्ड, बॅक सगळं बॅकवर्ड करा, <laughs> सगळं कॅन्सल, सगळं सगळं बोलायला सगळं कॅन्सल. आणि हिने मला पैसे दिले होते असं तिच्याबद्दल चांगलं बोलायला, आणि ते मला पैसे पाहिजेत सत्तर रुपये. मिसळपाव खायसाठी तिने मला पैसे देणार होते सत्तर रुपये, त्यासाठी मी हिच्याबद्दल चांगलं चांगलं बोललो.
डिसाईड केलं आता मी तेच बनवणार, फोडलेलं अंड.
काय बनवणार आहे? तर फ्रेंड्स, माझ्यासोबत कोण कोण येते चायनीज खायला लवकर सांगा. आपण जाऊया नवीन नियरेस्ट हॉटेलवरती, ज्याच्या ज्याच्यामध्ये नव्वद रुपयेपर्यंत चिकन फ्राईड राईस भेटत असेल तर आपण तो खाऊन येऊया. हा पूजा?
हम्म, जा खायला.
अरे नको ना यार, फोडलेलं बनवू. कालवणात फुटलेला अंड कसं वाटेल ते खायला यार. कालवण कसं बनवणार रे?
फोडून त्याच्यात अंड टाकणार.
अरे कोण खात कालवणात अंडा टाकून? बॉईल अंडा ठीक आहे, फुटलेलं कालवण
बनवते आता मी. खा, खाऊन बघ, चांगलं लागलं तर ओके. फर्स्ट टाइमच खाणार आहेस ना?
अरे कोण खाणार आहे पूजा? <laughs> नको टाकू पूजा, नको टाकू, कोण खाणार आहे?
मी, तू दोन टाकणार आहे.
काय करू हिचं, ही ऐकतच नाही. आज आजचा सॉन्ग ऑफ the day, अभी ना चाहो छोड़ के कि दिल अभी भरा नहीं. बोल.
मी नाही, मला नाही येत.
हे बघ, न बोलता बोलायला लागले. हा बोला. वा, छान होतं बेटा, छान होतं. वा, ऐकून लय बरं वाटलं बेटा. हा जा जा.
ए मुक्ता,
अशी पूजा बऱ्याच सगळ्यांना बघायला आवडेल ना असं सगळं करताना, आणि ती अशीच करते बऱ्यापैकी, अशीच असते पूजा जास्त करून.
काय करतोय?
बस होते हो कधी कधी चिडचिड. तर फ्रेंड्स, हा आहे तो मोमेंट जेव्हा कालवणात अंड फोडलं जात आहे. तर आई ग पूजा, कसं वाटतंय रे ते पूजा, कालवणात अंड फोडलंय पूजा. पुत्र पण आहे का? अय्यो, लक्षच नाही. मी असं बोलता बोलता इथून असं साईडला आलो आणि इथं डोक्याला लागलं. बस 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 बस.
पाणी देऊ?
तर हे असं काय कालवण भात रेडी आहे फ्रेंड्स, आणि चपाती देखील. तर मी मगाशी थोडंसं टेस्ट केलं, टेस्टला एकदम छान लागते ते, बट त्याच्यासोबतचं अंड म्हणजे ह्याच्यासोबत मिक्स केल्यानंतर मग ते प्रॉपर बॉईल अंड्यासारखंच आहे. असं काय होत आहे, छान आहे. आणि हे काय होत आहे माझ्या कालवणासोबत, हे का
मला आवडतं हे.
चपातीसोबत खाल्लेला एक घास छान लागतोय, आणि तो जेव्हा भातासोबत खाऊ तो देखील छानच लागतोय. आता याचा अंड जेव्हा आपण चपातीमध्ये घेऊ ते पण टेस्टीच लागतोय. Thank you Pooja, इतकं छान छान जेवण बनवल्याबद्दल. छोटासा घास थोडा. तर फ्रेंड्स, आता टाइम आहे आपल्या गेमचा म्हणजे लुडोचा. Bhaavya गेली आहे झोपून, त्यामुळे आपण थोडा कमी आवाजात बोलणार आहे.
बरं रे. एक सहा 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 झालं. गेम खतम, गेम खतम.
मी खेळूया ना.
अरे नाही नाही पूजा, तीन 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 तीन.
थांब ना, ते एक डाव खेळते. अरे थांब ना, एक डाव खेळते ना.
नाही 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 नाही, तीन वर स्टॉप.
एक डाव खेळते. अरे थांब थांब, एक डाव खेळते.
गेम होतो इथे स्टॉप. एक बाहेर, एक या कट्ट्याच्या अगोदर आणि आपले पॅक. बघू आता उद्या काय होतं. कच्चा लिंबू आपला गेलाय झोपून, त्यामुळे त्याला खेळ खेळायला पण देऊ नाही शकत आहे. असा होता आजचा काही दिवस फ्रेंड्स. होप सो तुम्हाला आवडला असेल. कमेंट करून कळवा फ्रेंड्स, काही बोलायचं असेल तर जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. Thank you so much for watching friends, take care, bye. आणि हा एक इम्पॉर्टंट नोट, कचऱ्याची पिशवी जी पूजा बोललेली जास्त मोठी आहे, पण ती पूजा बरोबर आहे.
बरोबर आहे.
भले आपल्या डस्टबिनपेक्षा थोडी मोठी आहे हाईटनी, पण हां कचरा त्याच्यात बसतो.
नाही, पण तेवढी लागतेच.
आता मी चाललो होतो कचरा टाकायला आणि थोडंसं वॉक करायला. हां मला पाहिजे बाहेर सुटसुटीत थोडं तरी हवा लागायला नको का बाहेरची. काय ऑर्डर करणार अजून? ऑर्डर करणं चालूच आहे. रात्री दिवस सारखं काही ना काहीतरी ऑर्डर करायचं आहे.